लोकसभा निवडणुकीनंतर देशात पुन्हा एकदा ईव्हीएमवरून आरोप प्रत्यारोपांचं रान उठलंय. त्यातच आता प्रसिद्ध उद्योजक आणि टेस्लासह स्पेस एक्सचे सीईओ elon musk यांनी ईव्हीएमवर संशय उपस्थित केलाय. त्यामुळे आधीच ईव्हीएमवरून तापलेल्या राजकारणाचा भडकाच उडाला.
आधीच ईव्हीएमवरून राडा, त्यात मिठाचा खडा. ईव्हीएम एआयद्वारे हॅक होण्याचा धोका. ईव्हीएम रद्द करा, elon musk यांची मागणी. मस्क यांच्या ट्विटनंतर राजकारण तापलं. देशामध्ये ईव्हीएमवरून आधीच आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरू आहे. लोकसभा निवडणुकांच्या आधी ईव्हीएमचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात सुद्धा गेला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतरही ईव्हीएमबद्दल विरोधकांचं समाधान काही झालेलं नाही. त्यातच आता जगातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती आणि टेस्लासह स्पेसएक्सचे सीईओ elon musk यांनी आगीत तेल ओतलंय. elon musk यांनी ईव्हीएमच्या बद्दल मोठा बॉम्ब टाकलाय. मस्क यांनी अमेरिकेच्या अध्यक्षपदाचे उमेदवार रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांच्या एक्स पोस्टवर प्रतिक्रिया देताना ईव्हीएमच्या बद्दल मोठा दावा केलाय. इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन रद्द करण्यात याव्यात, मनुष्य किंवा एआयद्वारे हॅक होण्याचा धोका आहे. जरी हा धोका खूप कमी असला तरी निश्चित आहे, असा दावा मस्क यांनी ट्विटमधून केलाय. दरम्यान elon musk यांचं ट्विट अमेरिकेच्या निवडणुकांच्या संदर्भातलं असलं तरी यावरून भारतातलं राजकारण मात्र तापलंय. सत्ताधाऱ्यांनी elon musk यांचे ईव्हीएम हॅकिंगच्या संदर्भातले आरोप फेटाळून लावलेत, तर विरोधकांना पुन्हा एकदा ईव्हीएम प्रश्न हा आयता कोलीत म्हणूनच हाती मिळालाय.
ला सांगा की तू गाड्या बनव तिथे आणि आणि आम्हाला फुकटची सल्ला देऊ नका. या निवडणुकीनंतर तर आता तोंड बंद झाला ना की ई व्ही एम काही हॅक होते. आता E V M E V M E V M चालला होता, ठीक आहे. असं आहे की मेरे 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 फायदे का होगा तो मेरे को बढ़िया लगता है, मेरे नुकसान का होगा तो फिर ई वी एम को गाली दो.
Elon Musk जो एक बहुत बड़े जाने पहचाने तकनीकी विशेषज्ञ है, जो आर्टिफिशियल इंटेलिजेंस पे बड़ा सारा काम करते हैं, उन्होंने इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन पे प्रश्न चिन्ह उठाया है कि कोई भी इलेक्ट्रॉनिक मशीन हैक होती है. कई सारे सवाल खड़े होते हैं इस घटना से. मैं गुजारिश करूंगा चुनाव आयोग से कि तुरंत एक व्यापक टिप्पणी इसके बारे में प्रकाशित करें.
Elon Musk यांच्या दाव्यावर देशात पुन्हा एकदा ईव्हीएमवरून वाद पेटला. पण माजी केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखरन यांनी मस्क यांच्या वक्तव्याशी असहमती दर्शवली. भारतीय ईव्हीएम सुरक्षित असून हॅक होणं अशक्य असल्याचं ते म्हणाले. ईव्हीएमचा प्रोग्राम एकदा बनवला की त्यात छेडछाड अशक्य असल्याचं चंद्रशेखरन यांनी म्हटलंय. एकंदरीतच ईव्हीएमवरून देशात राजकारण तापलेलं असताना एलॉन मस्क यांनी ईव्हीएमवर शंका व्यक्त केली. त्यामुळे पुढच्या काही दिवसात देशात ईव्हीएमवरून राजकारण पुन्हा एकदा तापणार असंच दिसतंय. Bureau report, news eighteen Lokmat.